नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे या ठिकाणी प्रचंड तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे प्रचंड तेजी. पण सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालाय की अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार प्रचंड तेजी. आणि जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात सुद्धा हाच प्रश्न उपस्थित झाला असेल आणि आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओ शेअर करा. आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं वेळेवरती बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता. या आनंदाच्या वार्तेनुसार आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे प्रचंड तेजी. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार आहे प्रचंड तेजी, आणि ही तेजी येण्यामागचं कारण काय व या तेजीमध्ये अखेर कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही पंधराशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटल पर्यंत आहे. आपल्या सर्वांना माहित आहे की देशातील कांद्याचा बाजारभाव जास्तीत जास्त सध्या अवलंबून आहे या ठिकाणी बांगलादेशच्या कांदा खरेदीवर.
आणि बांगलादेशची कांदा खरेदी सध्या संथ गतीनं सुरू आहे. दुसरी महत्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की बांगलादेश हा पंधरा सप्टेंबर पर्यंत धीम्या गतीनेच कांद्याची खरेदी करणार आहे आणि पंधरा सप्टेंबर नंतर सूत्रांच्या माहिती अनुसार बांगलादेशची कांदा खरेदी वाढणार आहे. याचा अर्थ पंधरा सप्टेंबर नंतरच देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये प्रचंड गॅप निर्माण होणार आहे आणि हा जो गॅप आहे तर हा गॅप कांद्याच्या बाजार भावाला प्रचंड तेजी प्रदान करणार आहे. म्हणजे आपल्या सर्वांच्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर की कधीपासून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार प्रचंड तेजी, तर पंधरा सप्टेंबर या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार आहे प्रचंड तेजी. या तेजीमध्ये कांद्याचा बाजारभाव हा सुरुवातीला दोन हजार व तदनंतर पंचवीसशे पार पोहोचताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं या ठिकाणी सुस्पष्ट मत. राहता राहिला प्रश्न विक्रीचा. दोन हजाराच्या वर कांद्याला बाजारभाव मिळायला लागला की तिथून पुढे न थांबता प्रत्येक तेजीवरती आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायला पाहिजे, ज्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi शेतीवर सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून मानतो या ठिकाणी खूप खूप आभार.